खरं म्हणजे जगामध्ये असं उदाहरण आपल्याला कधी पाहायला मिळालं नसेल की जेव्हा पक्षातले लोक जातात पदाधिकारी जातात तेव्हा नेता आनंद व्यक्त करतो आणि सांगतो ज्याला जायचं आहे त्याने खुशाल जावं परंतु जसं रोम जळत असताना निरोग फिडल वाजवत होता तसं मला वाटतं आपण आत्मपरीक्षण ऐवजी आत्मचिंतन करण्याच्या ऐवजी जे जात आहेत त्यांना जाऊ द्या आणि फक्त आरोप आणि आरोप आणि शिव्याशाप याशिवाय दुसरं त्यांच्या याच्यामध्ये अजेंड्यामध्ये काही नाही त्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे की लोकं विश्वासाने येत आहेत जे अडीच वर्ष आम्ही काम केलं आता पुढची इनिंग आम्ही जे काही देवेंद्रजीने आम्ही आमची टीम काम करते यावर लोकांचा विश्वास आहे आणि शिवसेना दिलेला शब्द पाळते बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चालू आहे आनंदगी साहेबांनी जे शिकवलं आहे ते आम्ही पुढे आणतो आणि त्यामुळे लोक मोठ्या प्रमाणावर आज शिवसेनेमध्ये येत आहेत आणि खऱ्या अर्थाने एक त्यांची अपेक्षा आणि भावना की बाबा शिवसेनेमध्ये शब्द पाळला जातो मूलभूत सोयीसुविधा विकासाचे प्रकल्प राबवले जातात आणि म्हणून आमच्याकडे अजेंडा एकच आहे मला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय मिळालं परंतु दुसरीकडे उलट आहे त्यामुळे लोक येत आहेत मी त्यांचं स्वागत करतो जो निवडणूक आयोग आहे निवडणूक आयोग जेव्हा त्यांना निवडणुकीमध्ये यश मिळतं लोकसभेला जेव्हा त्यांना जे चांगल्या जागा मिळाल्या त्यावेळी निवडणूक आयोग चांगला होता तेव्हा तो धोंडा नव्हता तेव्हा ते, ते म्हणाले नाही याला धोंडा आहे शेंदूर फासा तेव्हा निवडणूक आयोगाचं स्वागत केलं जेव्हा त्यांना यश मिळतं तेव्हा कोर्टातही स्वागत करतात परंतु जेव्हा अपयश मिळतं जेव्हा लोक जनता त्यांची जागा दाखवते त्यावेळेस मात्र या त्या ठिकाणी त्यांना दोष देण्याचं काम हे ते करत असतात त्यामुळे शेवटी जनता ही सर्वस्वी आहे आणि जनता जनार्दनाच्या हातामध्ये सर्व काय जे लोक काम करतात त्यांना जनता मदत करते जे घरी बसतात त्यांना लोक घरी बसवतात त्यामुळे अडीच वर्षाचा कालावधी आपण बघा आम्ही केलेल्या योजना बघा लोकाभिमुख कल्याणकारी योजना बघा आणि विकासाची कामं बघा आमच्या लाडक्या बहिणींनी त्यांचे सगळी स्वप्नं त्यांचे सगळे हॉटेलचे बुकिंग फाईव्ह स्टार हॉटेल बुकिंग त्यांचं मंत्रिमंडळ सगळं जे त्यांनी ठरवलं होतं त्याला लाडक्या बहिणींनी एका फटक्यामध्ये त्यांची जागा दाखवली आणि महायुतीला प्रचंड मताधिक्याने विजय मिळवून दिला त्यामुळे आता मला बाहेर पडलं होतं की महाविकास आघाडी काम करत नाही काल त्यांनी एक्सेप्ट केलं होतं डब्या त्या मुलाखती होते की महाविकास आघाडी ही बरोबर नव्हती आणि लोकसभेला एकत्र काम केलं पण विधानसभेला मी जिंकणं असं मी काम केलं आम्ही हरलो काल एक्सेप्ट केलं अरे बाबा पेपरही त्यांचा चाकरही त्यांचा काय त्याच्या मुलाखतीवर काय बोलायचं आहे म्हणा जाऊ दे ना तुम्ही ऍक्सेप्ट केलं हे महत्वाची गोष्ट आहे सर आणि आतापर्यंत जे जात आहेत ते म्हणजे कचरा तो कचऱ्याच्या डब्यात टाकतायत कधी आणि कधीही मी एक कार्यकर्ता आहे आणि एखादी व्यक्ती एखादा कार्यकर्ता जेव्हा पक्ष सोडून जातो त्यावेळेस त्याचं आत्मचिंतन आत्मपरीक्षण नेत्याने करायचं असतं बाकी मला काय त्यांना जास्त काय सांगण्याची आवश्यकता आपले जे आमदार आहेत त्याच्यावर ते सगळ्यांना सल्ला देतात आमदारालाच काय निवडणूक आयोगाला देतात हायकोर्टाला देतात सुप्रीम कोर्टाला देतात तुम्ही भाषणामध्ये म्हणालात की डॉक्टरांच्या पाठीशी मी असणार आहे तुम्ही देखील डॉक्टर आहात किती डॉक्टरांचं नाव म्हणतात मी डॉक्टर मी डॉक्टर नसतो तर ऑपरेशन करतो आणि ऑपरेशन केलेलं आहे